दररोजच्या या 9 सवयी तुमचा आत्मविश्वास वाढवतात. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर असलेला विश्वास, जो आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. आत्मविश्वास असलेली व्यक्ती आव्हाने स्वीकारते, सकारात्मक दृष्टिकोन ठेवते आणि आयुष्यात पुढे जाण्यास सक्षम होते. मात्र काही जणांचा आत्मविश्वास कमी असतो किंवा तो वेळोवेळी डळमळतो. अशावेळी आपल्या दैनंदिन जीवनशैलीत काही विशिष्ट सवयींचा समावेश केल्याने आत्मविश्वास वाढवता येतो. या लेखात आपण दररोजच्या 9 सवयींबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुमचा आत्मविश्वास दृढ करण्यात मदत करतील. नंबर 1, स्वतःची प्रशंसा करा. आपल्या यशाबद्दल स्वतःचे कौतुक करणे ही आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक प्रभावी सवय आहे. अनेकदा आपण स्वतःच्या चुका आणि कमतरता लक्षात ठेवतो, पण यशस्वी क्षण विसरतो. कसे करावे? दररोज झोपण्यापूर्वी तुमच्या दिवसभरातील 3 यशस्वी गोष्टी लिहा. त्या कितीही छोट्या असल्या तरी त्यांना महत्त्व द्या. मी हे चांगलं केलं किंवा माझ्या मेहनतीचं फळ मला मिळालं, अशा वाक्यांनी स्वतःला प्रोत्साहित करा. फायदा: यामुळे तुमचे स्वतःबद्दलचे सकारात्मक दृष्टिकोन वाढेल आणि आत्मविश्वास निर्माण होईल. नंबर 2, सकारात्मक बोलणे, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. स्वतःशी सकारात्मक बोलणं ही एक महत्त्वाची सवय आहे. आपण स्वतःशी काय बोलतो याचा आपल्या मनावर मोठा परिणाम होतो. कसे करावे? जेव्हा नकारात्मक विचार मनात येतात तेव्हा त्यांना आव्हान द्या. उदाहरणार्थ, माझ्या हातून हे होणार नाही या विचाराऐवजी मी प्रयत्न करतोय आणि यशस्वी होण्यासाठी शिकतोय असे म्हणा. फायदा: मनात सकारात्मक भावना निर्माण होतात, ज्यामुळे तुम्ही स्वतःला अधिक सामर्थ्यवान समजता. नंबर 3, लहान उद्दिष्टे ठरवा आणि पूर्ण करा. लहान उद्दिष्टे साध्य केल्याने मोठ्या गोष्टींसाठी आत्मविश्वास मिळतो. मोठ्या ध्येयांकडे जाण्याचा मार्ग लहान टप्प्यांमधून जातो. कसे करावे? दिवसाची सुरुवात एखादं साधं उद्दिष्ट ठरवून करा, जसं की आज मी 30 मिनिटं व्यायाम करेल किंवा आज एक नवीन गोष्ट शिकेन. उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर स्वतःला शाबासकी द्या. फायदा: दररोजची यशस्वीता तुमचा आत्मविश्वास मजबूत करते आणि पुढील आव्हानांसाठी तयार करते. नंबर 4, तुमच्या शारीरिक भाषेवर लक्ष द्या. तुमची शारीरिक भाषा तुमच्या आत्मविश्वासाचा आरसा असते. उभं राहण्याची पद्धत, चाल, आवाजाचा सूर या गोष्टी तुमचा आत्मविश्वास दर्शवतात. कसे करावे? नेहमी ताट मानेने उभे राहा, हात उघडे ठेवा, पाय क्रॉस न करता बसा. बोलताना आवाज ठाम ठेवा. फायदा: तुमची शारीरिक भाषा बदलल्याने तुमच्या मनातही बदल होतो आणि तुम्ही अधिक आत्मविश्वासपूर्ण वाटता. नंबर 5, स्वतःवर गुंतवणूक करा. स्वतःच्या ज्ञान आणि कौशल्यात वाढ करण्यासाठी वेळ घालवा. नवीन कौशल्य शिकल्याने किंवा ज्ञान वाढल्याने आत्मविश्वास वाढतो. कसे करावे? दररोज 30 मिनिटे वाचनासाठी, ऑनलाईन कोर्सेससाठी किंवा नवीन गोष्टी शिकण्यासाठी द्या. स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात नवीन प्रयोग करा. फायदा: यामुळे स्वतःला अधिक सक्षम वाटेल, ज्यामुळे कोणत्याही गोष्टीत यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास वाढेल.
नंबर 6, नकारात्मकता टाळा. नकारात्मक विचार, व्यक्ती किंवा परिस्थिती तुमचा आत्मविश्वास कमी करू शकतात. सकारात्मक लोकांबरोबर राहणे आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवणे महत्त्वाचे आहे. कसे करावे? तुमच्या आजूबाजूच्या वातावरणाचे परीक्षण करा. नकारात्मक लोकांपासून लांब राहा. सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा आणि प्रेरणादायी पुस्तकं वाचा. फायदा: सकारात्मक ऊर्जा तुमच्यात आत्मविश्वास निर्माण करते. नंबर 7, स्वतःची तुलना इतरांशी करणे थांबवा. इतरांशी सतत तुलना केल्याने आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो आणि त्याचं महत्त्व ओळखायला हवं. कसे करावे? सोशल मीडियावर पाहिलेल्या गोष्टींचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. फायदा: स्वतःबद्दल अधिक समाधान वाटेल आणि आत्मविश्वास वाढेल. नंबर 8, आरोग्याला प्राधान्य द्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा आत्मविश्वासाशी जवळचा संबंध आहे. फिटनेस आणि चांगल्या आहारामुळे तुम्हाला उत्साह आणि सामर्थ्य मिळते. कसे करावे? दररोज 30 मिनिटे व्यायाम करा. संतुलित आहार घ्या, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळेल. पुरेशी झोप घ्या. फायदा: तुम्हाला अधिक स्फूर्तिदायक वाटेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नंबर 9, चुका स्वीकारा आणि शिकण्यासाठी तयार राहा. चुका होणे हे स्वाभाविक आहे, पण त्या स्वीकारून त्यातून शिकल्यास तुमचा आत्मविश्वास वाढतो. चुका केल्याने कमीपणा वाटून घेण्याऐवजी त्या सुधारणे हा आत्मविश्वास वाढवण्याचा मार्ग आहे. कसे करावे? चुकांवर विचार करा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःला दोष देण्याऐवजी समाधान शोधा. फायदा: चुका स्वीकारल्याने भीती कमी होते आणि आव्हानांचा सामना करण्यासाठी आत्मविश्वास मिळतो. आत्मविश्वास हा कोणत्याही परिस्थितीत टिकवून ठेवता येण्याजोगा गुण आहे. वरील 9 सवयी तुमच्या दैनंदिन आयुष्यात सामील केल्यास तुम्हाला स्वतःबद्दल अधिक चांगला वाटेल, तुमचं मानसिक आरोग्य सुधारेल आणि तुम्ही यशस्वी जीवनाकडे वाटचाल करू शकाल. आत्मविश्वास वाढवण्यासाठी मोठ्या बदलांची गरज नाही. लहान लहान सवयींनीही खूप मोठा फरक पडतो. त्यामुळे आजपासून या सवयींचा अंगीकार करा आणि तुमच्यातील आत्मविश्वासाला नवीन उंची द्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.